नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. तृतीयपंथीयांच्या व्यथा मांडणाऱ्या proud to be a transwoman या श्रीमती कादंबरी यांच्या पुस्तकाचं प्रकाशन आज पुण्यात संपन्न झालं. पुण्यातील पत्रकार संघात संपन्न झालेल्या या प्रकाशन सोहळ्यात परिमंडल एकचे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अभिजित सोनवणे, हर्षवर्धन मानकर आदी मान्यवर उपस्थित होते. तृतीयपंथीयांच्या वाट्याला येणारा संघर्ष आणि या संघर्षावर मात करत स्वबळावर उभं राहणारी कादंबरी ही मेकअप आर्टिस्ट, अभिनेत्री, नाटककार आणि सामाजिक कार्यकर्ते अशा विविध टप्प्यांवर काम करत असून तिच्या प्रवासात तिच्या प्रवासात येत असणाऱ्या अनुभवावर proud to be a transwoman आधारित असून सोनल गोडबोले यांनी या पुस्तकांचं शब्दांकन केले.
अपमान या सगळ्या गोष्टींना मला सामोरे जावं लागतं. मला ॲक्सेप्टच केलं जात नाही. नैसर्गिकरित्या जन्म झालेली मी अचानक अनैसर्गिक होऊन जाते. या वास्तव्याशी झुंज करताना होणारे माझ्यातले मानसिक बदल, होणारे मानसिक चढ उतार, या सगळ्यांचं विश्लेषण करत आणि ह्या अनुभवाची आणि अनुभूतींची शिदोरी मी आज या पुस्तकरूपी का proud to be a trans woman या पुस्तकरूपी जे सोनलताईंनी शब्दांकन केलंय त्याच्यामध्ये सामावण्याचा, रचण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यांना कादंबरी जाणून घ्यायची असते, सगळ्यांना कादंबरीबद्दल माहिती हवी असते. समोर आल्यानंतर खूप छान, प्लेझंट, सरप्राइझिंगली वाव असं होतं, पण पाठ फिरली की मग तेच दूषणं, तोच अपमान, तोच अवहेलना. समजत असतं, जाणव जाणवत असतं, पण कुठे ना कुठेतरी या गोष्टीला ब्रेक करण्यासाठी या पुस्तकरूपी माध्यमातून आज संपूर्ण तृतीयपंथी समाज, entire L G B T Q समाजाबद्दलचं थोडंसं भाष्य करणारं हे माझं पुस्तक माझ्याच स्वतःच्या पर्सनल लाईफबद्दल मी लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये बालपण होतं तेव्हा आईवडिलांना शंभर टक्के माहिती होतं की आपल्याला मुलगा झाला आहे, बायोलॉजिकली मुलगा झाला असं डॉक्टरांनी डिक्लेअर केलं होतं बर्थ सर्टिफिकेटवरती. पण हा माझा आता पुढचा प्रवास कसा होणार आहे हे तुम्ही सगळ्यांनी वाचायचे आणि मला अभिप्राय कळवायचा आहे. Sir, I am really sorry की तुम्हाला मी आधी प्रोव्हाइड नाही करू शकले पुस्तक, अ, पण आता मात्र हे पुस्तक मिळाल्यानंतर आपण सर्वांनी वाचायचे आणि याचा अभिप्राय नक्कीच मला कळवायचा आहे, कारण त्याच्यावरती सुद्धा एक असेच हितगुज करणारं, अ, व्यासपीठ आणि व्यासंग आपण लवकरच घेऊया सोनलताई.
खूप सर्वसामान्य व्यक्ती आहे जिच्या जिला खूपच अनन्यसाधारण महत्त्व दिलं जात आहे. काय तर मी एक तृतीयपंथी घटकच आहे ना, समाज समाजाचा एक घट अविभाज्य घटक आहे, मूलभूत घटक आहे. मग एवढं सगळं लिहिण्याची आणि एवढं सगळं बोलण्याची काय गरज पडते, काय गरज वाटली असेल? जेव्हा मलाही जेव्हा हा विचार आला स्वतःला की काय गरज आहे या सगळ्या गोष्टी लिहिण्याची किंवा सांगण्याची सगळ्यांना इतरांना, कारण जसं सरांनी सांगितलं की खूप खरंच धैर्याची गोष्ट मलाही होती की मी हे सांगू का नको सांगू, सांगू का नको सांगू. पण आज जेव्हा कादंबरीला लोक बघतात समाजाच्या एका स्तरावरती, तेव्हा तिचं दिसणं, तिचं असणं लोकांना भावतं, रुचतं, आवडतं. पण त्याच्या मागचा तिचा संघर्ष आणि प्रत्येक तृतीयपंथीचा संघर्ष, प्रत्येकाचं असणं, प्रत्येकाचं वाटणं, कारण इथे मी काम करते तीन स्तरांवरती, अस्तित्व, वास्तविकता आणि मानसिकता. माझ्यासोबतच माझ्यासारख्या संपूर्ण समाजाला स्वतःचं अस्तित्व इम्पॉर्टंट तीन वर्ड्स आहेत. मला माझं अस्तित्व ज्या क्षणाला समजतं त्या क्षणाला माझी स्वतःला माझी जाणीव होते आणि तिथून माझा प्रवास सुरू होतो एक वेगळ्याच दिशेने, वेगळ्याच वळणावर.
काही एक एक स्टोरी किंवा काही फॅक्ट्स, काहीतरी ज्ञान त्यांना द्यायचे जे त्यांना जाणीव नाही. मग असे प्रकारचा आयडिया एका व्यक्तीच्या मनात येणे, हा आयडियाची सुरुवात होणे हा एक अचीवमेंट आहे. मग हा आयडिया असा नाही की एक खूप लोकांच्या मनात येते. काही वेळी आपला आपल्या डोक्यात पण विचार येते की माझे असे असे पाचे प्रकारचे एक्सपिरियन्स राहिले आहे. काही आपल्या जीवनात घडलं तर आपण काय करतो, आपल्या आपल्या मित्राकडे जातो, आपल्या कुटुंबाकडे जातो किंवा आपले जे टीचर राहिले आहेत त्याच्याकडे जातो. त्यांना आपण जाऊन सांगण्याचा प्रयत्न करतो की माझा एक असे प्रकारचा एक्सपिरियन्स, अनुभव जीवनाचा राहिला आहे आणि मला वाटते की हा एक्सपिरियन्स जगाने ऐकायला पाहिजे. मग त्यांनी ऐकला तर मग काहीतरी पुढे नवीन तरतूद सुरू होईल. एक सेन्सिटायझेशन जे आहे, एक सेन्सिटिव्हिटी लोकांच्या मनात क्रिएट होईल. त्यासाठी आपण आपले अनुभव आहे ते दुसऱ्यांच्या समोर ठेवतो. आपण सगळेजण तेच करतो. आपण दररोज आपले अनुभव पब्लिश करतो कुठे ना कुठे जाऊन, पण त्याची जे मर्यादा आहे ते खूप कमी असते. कारण आपण एका वेळी दोन, चार, दहा लोकांना आपले अनुभव सांगू शकतो. मग नंतर थोडे दिवसाने आपले नवीन अनुभव तयार होत आहे. मग आपण ते एक सायकलमध्ये मागचे आपले अनुभव सोडून पुढचे अनुभव आहे लोकांना सांगण्याचा प्रयत्न करून काही वेळी आपण पण आपले अनुभव जे आहे जीवनात ते विसरून जातो.
माणूस प्रोग्रेस पण करू शकतो, माणूस रिग्रेशनमध्ये पण जाऊ शकतो. त्यांनी आपल्या अनुभवामधून जे काही गोष्टी जीवनात शिकलेली आहे, हा गोष्टी जर त्यांनी हे ठरला मनात की मला जगाला जाणीव करायची याची, ते ह्याच्यासाठी करेज लागते, कारण स्वतःला एक्सपोज करणे एवढा सोपा नसते.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.